हा आहे बाबाराजे केसरी 2025चा फायनल चा ड्रोनवरचा निकाल.
घ्या की, देताय का लागलीच? एक एक द्या जशी नाव. हा, पाटकळकर. ऐका की, काय काय जे बक्षीस आहे ते एक जण सगळं वर या आणि ते बक्षीस एक एक ताब्यात द्या सगळं. थांबा की, मग खाली द्या, समोर तरी द्या.
ऐका, पाटकळकर कोण आहे? तुम्ही. आणि वाईकर कोण आहे? हा, दोघं आहेत ना बरोबर? नाहीतर परत तुम्ही विचारणार आम्हीच नव्हतो तिथं, बक्षीस दिलं कोणाला? सागर शेठ, हो सागर शेठ, त्यांचं बकर ही काय काय?